हाय, नमस्कार मी ताई दादांना. तर बघा, आता आमचं तिसरं हार्वेस्टिंग चालू आहे हो का. तर ही आता बाग स्वच्छ करायचं काम चालू होतं हो का. बाग स्वच्छ केली मस्तपैकी, ह्याला खत पाणी द्यायचं आणि थोडी विश्रांती द्यायची बागाला. तर आता हो का, आता त्यांना बसवलं इथं कागद सोडायला. आमचं चाललंय, थोडं राहिलंय खुरपायचं ते खुरपान. आता बघू आपण काय म्हणतात ते.
स्वागत आहे मित्रांनो. तर आज आपलं तिसरं हार्वेस्टिंग चालू आहे. आज यांनी बरोबर मला ते कामा बसवलेलं आहे. माल सोडून दिला यांनी, पण म्हणले कारभारी का असेल ते तुम्ही आज बागाची ह्या मालाची कॅरीबॅग सोडायचं काम तुमच्याकडं. तर चालतंय म्हणलं, सोडू आपण मित्रांनो कॅरीबॅग. आज टेम्परेचर एवढं जास्त असतं सुद्धा मित्रांनो मालाची साईज चांगली झाली आपल्या. चांगली म्हणता ऐवजी मित्रांनो, हे आज 250 ग्रॅमचा माल आहे. आज 250 ग्रॅम म्हणजे खूप चांगला आहे मित्रांनो. उन्हाची टेम्परेचर एवढं खूप वाढलेलं आहे, याच्यामध्ये आता साईजला परिणाम होतो. कारण काय होतं, झाडावरती लोड राहतो आणि वरून आपण बाग झाकलेली, त्याच्यामुळे साईजला थोडी अडचण 100% येतेच. पण त्यातून सुद्धा आपलं कष्ट प्रामाणिक आहे, त्याच्यामुळे चांगली साईज झाली. आणि आजचा इनाम जर विचारला, अग बाबा, इनाम नादच करायचं नाही. भाईजान, क्या चालू है हालचाल?
हाँ. ओ अच्छा है.
अच्छा, बढ़िया ना सब?
हाँ, बढ़िया है.
आज इनाम क्या रही हमको 1 केजी का?
ये 101 रुपये केजी है.
101 रुपये केजी रेड डायमंड मित्रांनो. जे आपण जे बोलतो तेच आपण करतो.
गुजरात है.
रेड गुजरात. तर मित्रांनो, बरेच मित्रांचा मला फोन येतो. ओ जो किसान लोग मेरे को कॉल करते ना वीडियो देख के, तो पूछते की ये डायमंड में और गुजरात में क्या फरक है? मित्रांनो, डायमंड म्हणजे ते सोनं आलं थोडक्यात, एक हिरा आला. कारण आज ह्याला सोन्या हिऱ्यासारखं मार्केट आहे आजच्या बाबतीत विचार केला, फळांच्या बाबतीत. त्याच्यामुळे याला डायमंड म्हटलं जातं. आणि रेड GRVचं जे म्हणतात जुनं ओरिजिनल, हेच आपलं रोप आहे मित्रांनो. आणि आपण काय करतोय, जे समोर आहे, जे आपल्यापाशी आहे ते आपण दाखवायचं काम करतोय मित्रांनो. अनेक शेतकऱ्यांचा मला फोन येतात, मेसेज येतात, तुम्ही दादा कसं केलं, काय केलं, काय काय. आणि अजून प्रश्नांची उत्तरं आपण 100% त्यांना जे काय असेल ते फोनवरती जर देतोच आपण. पण मला काय म्हणायचं आहे मित्रांनो, हे आपलं रेड गुजरात जातीचं रोप आहे. आपण 6-7 वर्षापूर्वी बाग लावली होती. ओके, ह्या इकडं आपला 8 गुंठ्याचा प्लॉट आहे मित्रांनो हा. आणि त्याच्यानंतर आपण ह्याच्यावरती प्रक्रिया करून इकडं आपण एक अर्ध्या एकराचा प्लॉट तयार केलेला आहे. आणि त्या प्लॉटचा मित्रांनो हा माल आहे. आज आपल्या बागेला 15 महिने पूर्ण झालेत मित्रांनो. 15 महिन्याच्या मालाने आज जवळजवळ 6 ते साडेसहा टन ह्याच्यातला माल गेला आत्तापतोर. अजून आपल्या बागेवरती 2.5 ते 3 टन माल बाकी आहे. आज आपला कमीत कमी एक 600 किलो माल निघतोय. त्याचा भाव आहे 101 रुपये मित्रांनो. जे काय समोर आहे वय शेतकरी जोडी तुमच्यापर्यंत दाखवण्याचं काम करत असतो. कारण काय आहे मित्रांनो, जेवढा आनंद ह्याच्यामध्ये आहे तेवढा आनंद दाखवा.
मित्रांनो, हा आहे क्वालिटी. ह्याला म्हणायचं रेड डायमंड, रेड गुजरात. हा पेरू जे आहे हा मित्रांनो खरंच आपल्या घरची क्वालिटी आहे. आपण हा स्वतः घरी लावलेला पेरू, स्वतः घरी ह्याच्यावरती आपण ह्याच्यावर कष्ट प्रामाणिकपणे काम करून आज हा पेरू उन्हाळ्यामध्ये सेटिंग केला. आज टेम्परेचर खूप जास्त आहे, तेव्हा अजून आपल्या झाडावरती खूप लोड आहे मालाचा. आत्ता बघा मागचा साईज घेईल, कारण काय होतं, वरची साईज कमी, माल उतरला की 100% साईज घेतो. काय म्हणायचं मॅडम?
नाही, बरोबर आहे.
कंटाळा आला का नाही तुम्हाला आज?
नाही, तोडायला कंटाळा नाही.
का?
नाही, आत्ता जेवण केलं. तोडून झाल्यावर जेवण करायला गेलो होतो.
भाई साहब, आपने इतना बॉक्स भरा, अभी कितना भरा?
अभी हो गया.
45 किलो हो गया और एक 15 बॉक्स का माल खाली, मतलब 60 बॉक्स आराम से. उसमें रिजेक्शन कितना निकला 60 बॉक्स में आज अपना?
एक कैरेट.
एक कैरेट निकला, 20 किलो. 20 किलो मतलब 16 किलो का कैरेट होता है. 16 किलो आज रिजेक्शन निकला इसमें. 600 किलो में 16 किलो कितना है? और 4 किलो निकलने दो 15 किलो में, ये 15 बॉक्स में. मतलब 600 किलो में सिर्फ 20 किलो रिजेक्शन निकला. इतना हमारा मेहनत कामयाब हो गए हम, मतलब हम इसमें सक्सेस हो गए.
बोला.
है ना?
हाँ.
हा, हे काम बोलते हम. रेड डायमंड आहे मित्रांनो, खूप छान असं. आणि ह्यात माझ्यामध्ये शेतकरी जोडी आमची, आमच्या शेतकरी जोडीचा खूप मोठा सपोर्ट असतो मित्रांनो. हे सगळं करणं शक्य असेल तर त्यासाठी रथाचे दोन चाकं जे आहेत ना मित्रांनो, ते दोन्ही सगळं चालावं लागतं ते. त्याच्याशिवाय काम नाही. आज एक चाक सगळं कंटिन्यू चालतं, त्यामुळे आता एक पुढं एक मागं, एक पुढं एक मागं, त्याचा काय उपयोग नाही. भैया हमारे मुंह पे दिख रहा है, ये क्या बात कर रहे हैं? मराठी में थोड़ा, हिंदी थोड़ा बोल रहे बोलताय. बघा, ह्याला म्हणायचं रेड डायमंड. तर चला मित्रांनो, अजून मला मित्रांच्या कमेंट येतात की लागवड किती बाय कितीवरती केली पाहिजे. तर मित्रांनो, 7 बाय 11वरती आपली तर लागवड आहे. सक्सेस आहे आपण आणि खूप छान अशी लागवड मित्रांनो आपली झालेली. त्याच्यामुळं काय सांगायची काय गरज नाही. खूप जास्त अंतर ठेवून बी फायदा नाही, खूप जवळ करून पण फायदा नाही. ह्याची झाडं खूप मोठी होतात, कारण ह्याला झाडाला ग्रोथ जास्त आहे रेड डायमंडला मित्रांनो. ह्या पेरूची झाडाला काळोखी चांगली आहे, ग्रीनरी खूप चांगली आहे. आणि विषय कसा होतो मित्रांनो, बागाची छाटणी केल्यानंतर बागाची मुळी नवी पहिली मुळीवरती भर द्या, कारण झाडाची मुळी जर चांगली असेल तर मित्रांनो, कारण घेण्याचं काम तेच आहे. मुळातून अन्नद्रव्य जर त्यांनी नाही घेतलं, त्याला निमेटोडच्या गाठी असतील तर मित्रांनो वरती जाणार नाही. त्यासाठी पहिलं जमीन चांगली पाहिजे आणि जी मुळी आहे ते मुळीने चांगलं काम केलं पाहिजे. त्यासाठी आपल्याला खतमाती केली पहिलं वेलम प्राईम, वेलम प्राईम सोडलंच पाहिजे. झाडाची मुळी अजिबात सुद्धा म्हणजे त्याच्या गाठीच्या निमेटोडच्या पूर्ण गाठी बस्ट करतं आणि नवी मुळी काढायचं काम करतं. वर्षातून एकदा 100% दिलं पाहिजे छाटणीच्या टायमाला खतमाती करताना.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आज आपला हा छोटासा ब्लॉग आहे. चला मित्रांनो, म्हणलं एक छान असा ब्लॉग बनव. आपल्या शेतकरी जोडी कोण कोण नवीन असेल त्यांनी पहिले आपल्या चॅनलला
सबस्क्राईब करून घ्या.
सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, एखादी छान अशी कमेंट टाका. कसं काय वाटला आजचा रेट मग सांगा आम्हाला फोनवर मित्रांनो. <laughs> आणि आता इथंच थांबतो आम्ही. जय जवान, जय किसान.
जय किसान.